नमस्कार, आपण आलेलो आहे श्री संत गाडगेबाबा चौकामध्ये. इथे श्री दत्तात्रेय भक्त निवास आहे, ते आपण पाहणार आहोत. एकूण सात रूम आहेत, दोन ए सी दोन नॉन ए सी रूम आहेत. तर भक्तांसाठी हे अगदी जवळ आहे, रेल्वे स्टेशनपासून जवळ आहे. आणि श्री विठ्ठल मंदिर जरा एक अर्धा किलोमीटर आहे. आणि हे बघा, हा समोर दिसतोय हा गाडगेबाबा चौक आहे. आणि हा समोरचा जो रोड जातो, गाड्या वळून जात आहेत, हा मार्ग भक्त विठ्ठल मंदिराकडे जातो. समोर श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास आहे, हे दिसतंय हे समोर सगळं. आणि हा रोड जातो हा सांगोल्याकडे जाणारा रोड आहे. आणि गाडगेबाबा चौकामधून इथे सरळ श्री दत्तात्रेय भक्त निवास आहे, आपण आता ते पाहणार आहोत. हे बघा, श्री दत्तात्रेय भक्त निवास आहे हे हे आपण आता पाहणार आहोत. रोडपासून गाडगेबाबा चौकातून अगदी समोरच हे भक्तनिवास आहे. चला तर आपण श्री दत्तात्रेय भक्तनिवास पाहूयात. अगदी जवळ आहे. इथे गेट आहे, गेटमधून आत जाऊ. छान स्वच्छ अंगण आहे समोर. श्री दत्तात्रेय भक्त निवास, A C non A C room योग्य दरात, पन्नास माणसांसाठी हॉलसुद्धा आहे इथे. आपण आता हे सगळं पाहूयात. ह्याच्यावरती फोन नंबर आहे आणि शिवाय मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फोन नंबर देणार आहे, तुम्ही झूम करून पाहू शकता. हे बघा, सगळं अंगण आहे हे पूर्ण. आणि इथे चार रूम आहेत. इथे ऑफिस आहे, आत्ता बंद आहे ते. आणि आपण एक ए सी रूम बघू, एक नॉन ए सी रूम बघू. हे बघा, टू बेडची ही रूम आहे. छान, शिवाय खाली दोन गाद्या बसतील एवढी जागा आहे. गाद्या तुम्हाला वेगळ्या मिळणारच आहेत. आणि इथे समोर अटॅच आहे वॉशरूम, इंडियन टॉयलेट आहे आणि शिवाय वॉशरूम आहे. इथे बेसिन आहे, आरसा आहे. ही नॉन ए सी रूम आहे, पण स्वच्छ आहे सगळं, अगदी क्लीन आहे. समोर छान अंगण आहे. ही पण रूम तशीच आहे, पण ए सी रूम आहे ही. इथेही अटॅच वॉशरूम आहे. इथे वेस्टर्न टॉयलेट आहे आणि शिवाय वॉशरूम आहे. आणि इथेही दोन गाद्या बसतील एवढी जागा आहे. वरती ए सी आहे, बेसिन, आरसा आहे. शिवाय कपडे अडकवण्यासाठी इकडे हँगर लावलेले आहेत. एक स्टूल आहे बसायला छान. आणि जादा गाद्या पण आहेत इथे.
बाजूने आपण वरती जाऊ. इथेही दोन वॉशरूम आहेत, जनरल आहेत ते कॉमन. आणि आता आपण इकडून पाठीमागून रस्ता आहे, वरती जायला जिना आहे. जिना जरा खडा आहे, ज्येष्ठ नागरिकांना अवघड आहे, तर त्यांनी खालचीच रूम घेतलेली माझ्या मते बरं पडेल आहे. आणि इथे तीन रूम आहेत, दोन रूममध्ये वारकरी आहेत, एक रूम आपण पाहू शकतो. बघा, ही एक रूम आहे, एकच बेड आहे इथे आणि गाद्या मात्र भरपूर आहेत. इथे तुम्ही गाद्या टाकून रूम वापरू शकता. इथे साधं वॉशरूम आहे हात वगैरे धुण्यासाठी आणि खालती वॉशरूम आणि टॉयलेट खाली आहे. इथून तुम्हाला समोरचं दृश्य दिसतंय. समोर जो रोड दिसतोय तो विठ्ठल मंदिराकडे जाणारा रोड आहे. इथे एक मंदिर आहे. या बाजूनी रेल्वे स्टेशन आहे, ते पण जवळ आहे आणि या बाजूने विठ्ठल मंदिर आहे. तुम्ही चालत सुद्धा जाऊ शकता, एक दहा पंधरा मिनटं लागतात चालायला. आणि हे समोर दिसतंय हे श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास आहे. असं हे भक्त निवास, श्री दत्तात्रेय भक्त निवास तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि पंढरपूरला आल्यानंतर या भक्त निवासला नक्कीच भेट द्या. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अनेकांना हा व्हिडिओ पाठवा आणि मलाही कळवा तुम्ही कुठून बघताय ते, म्हणजे मला कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोचला. धन्यवाद.